अकोले तालुक्यातील वाघापूर गावच्या सरपंचपदी सौ रंजना महेंद्र बराते यांची बिनविरोध निवड झाली असून या गावाने यापूर्वी देखील महिला सरपंच निवडून दिलेले आहेत. महिलांना गावचे नेतृत्व करण्याची संधी देणारे वाघापूर गाव जिल्ह्याच्या नकाशावर आता एक प्रेरणादायी आणि आदर्श गाव म्हणून उठून दिसणार आहे. गावच्या विकासासाठी गावचे ग्रामस्थ आणि विशेष करून तरुण वर्ग एकवटला असल्याचं चित्र आज वाघापूर गावात बघायला मिळालं. श्री महेंद्र बराते यांचा चांगला स्वभाव आणि लोकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचे त्यांच्या अंगी असलेले संस्कार या गुणामुळेच गावाने एकत्र येऊन बिनविरोध गावाचे नेतृत्व करण्याची संधी त्यांच्या पत्नीस सरपंच म्हणून दिली आहे. यावेळी शिवसेना नेते श्री महेश नवले, खादी ग्रामोद्योग चेअरमन आणि शिवसेनेच्या तालुका महिला अध्यक्ष सौ शेलार मॅडम तसेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. माजी सरपंच भाऊसाहेब लक्ष्मण लांडे, उपसरपंच भाऊसाहेब रखमा लांडे, रवींद्र शेंगाळ ग्रामपंचायत सदस्य, तसेच माजी सरपंच सौ मनीषा अशोक वामन, माजी सरपंच सौ सीमा दत्तू लांडे, माजी सरपंच सौ रोहिणी संजय आवटी, सौ मंदाबाई गणपत बराते, सौ कुसुम गंभीरे ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर वाघापूर गावचे आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात व्यावसायिक श्री जितेंद्र बराते यांनी सर्व ग्रामस्थांचे आभार व्यक्त केले. यावेळी सर्वजण उत्स्फूर्तपणे गावच्या विकासासाठी एकत्र आले होते. त्यामध्ये सीताराम रामभाऊ लांडे, महतू पांडुरंग लांडे, देवराम शेठ कारभारी लांडे, भीमराज काशीनाथ रकटे, भाऊसाहेब पाटील, बुवा बराते, भाऊसाहेब शंकरराव रकटे, भीमा नाना लांडे, दादाभाऊ बापू लांडे, महादू दाजी लांडे, सुभाष शेठ आवटी, अण्णासाहेब माधवराव रकटे, राजेंद्र लांडे, नितीन शेठ बराते, गणपतराव बराते पाटील, विजय शेठ लांडे, संजूभाऊ आवटी, भाऊसाहेब उमाजी लांडे, सूर्यभान केरूस शिंदे, भाऊसाहेब रावसाहेब आवटी, राहुल भाऊसाहेब गायकवाड, उद्योजक श्री बाळासाहेब मोहनराव बराते, सुरेशभाऊ गायकवाड, राष्ट्रवादी अध्यक्ष मुलुंड, तसेच काशीनाथ बडेसाहेब मुंबई पोलीस अधिकारी, अनिल आवटी मुंबई पोलीस, कानिफनाथ बर्डे साहेब मुंबई पोलीस अधिकारी, बाळासाहेब कदम मुंबई, भाऊसाहेब विठ्ठल लांडे, दत्तूभाऊ हौशीराम लांडे, अशोकराव वामन पाटील, सोपानराव रकटे, ज्ञानेश्वर लांडे, सखाराम भागा लांडे, सोपानराव आवटी, सुरेशराव लांडे, विशालराव बराते, अविनाश लांडे, राधाकिसन बराते, भगवतराव बराते, चंद्रकांत आवटी, दिनेश रकटे पाटील, मारुती पांडुरंग लांडे, अलंकार रकटे पाटील, तसेच शिवछत्रपती प्रतिष्ठान वाघापूर तसेच समस्त ग्रामस्थ वाघापूर यांचे श्री महेंद्र बराते यांनी आभार मानले. पत्रकार सुनील आरोटे, कोतुळ, लोकमान्य वार्ता.
आज सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र च्या वतीनं मी आज रंजनाताई बराते यांच्या सरपंचांच्या बिनविरोध निवडीसाठी मला आग्रहाचं आमंत्रण दिलं, त्याबद्दल मी त्या तुमच्या गावाचं संपूर्ण सगळ्या गावाचं मी आभार मानतो. मी ही अशी ग्वाही देतो की अशी प्रत्येक गावं प्रत्येक तालुक्यामध्ये बिनविरोध व्हावी, गावामध्ये वाद नसावा. ज्या गावात बिनविरोध सरपंच निवडून येतो त्या गावचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. आणि मी दत्ताभाऊ काकडे महाराष्ट्र सरपंच परिषदेचे अध्यक्ष आहेत, मी त्यांच्या वतीने आणि सरपंच परिषद महाराष्ट्र कोर कमिटीच्या उपाध्यक्षाच्या वतीने उपाध्यक्ष या पदाच्या याने मी आज रंजनाताईंना एक मोठी ग्वाही देतो की येत्या काळामध्ये या अकोला तालुक्यामध्ये जो सरपंच परिषदेचा मेळावा होणार आहे तो मेळावा मी घेणार आहे. त्या मेळाव्यामध्ये रंजनाताई यांना समन्वयक पदावरती घेण्यासाठी आमच्या अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांना मी विनंती करणार आहे. आणि खरोखर आज सरपंच परिषद ही वाघापूरच्या सरपंचांच्या पाठीमागं कायमस्वरूपी उभी राहत आहे. आणि ज्या ज्या गावामध्ये तुम्हाला ज्या ज्या गावातील अडीअडचणी असतील, ज्या गावातील काही कामं असतील तर तुम्ही सरपंच परिषदेकडं आवर्जून मागणी करा आणि सरपंच परिषदेच्या माध्यमातून गावाचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. हे तुम्ही आता होऊन गेलेल्या अधिवेशनामध्ये तुम्ही ऐकलेलं असेल. आता जे काय आता पुढे जे काय कोणाचंही सरकार येऊ, आम्हाला सरपंच परिषदेला कोणीही पक्ष नसतो, आम्ही अपक्षपणे काम करतो, निपक्षपणे काम करतो. कोणत्याही सरपंच कोणत्याही पक्षाचे असले तरी पण काम करताना आम्ही कधी विचार करत नाही की हा या पक्षाचा तो या पक्षाचा. सरपंच हा बिनविरोध जेव्हा येतो त्याला पक्ष नसतो आणि जो सरपंच बिनविरोध येईल खरोखर त्याची गावामध्ये काहीतरी ख्याती असते, काहीतरी त्याचं काम करण्याची ताकद असते, म्हणून गाव त्याच्या पाठीमागे उभा राहतो. आणि मी दत्ताभाऊ काकडे यांच्या वतीनं या बिनविरोध आलेल्या रंजनाताई सरपंच यांना एक ग्वाही देतो आणि पाठीशी सरपंच परिषद शंभर टक्के उभी राहील. काही अडीअडचणी आल्या गावाच्या तरी तुम्ही सरपंच परिषद अध्यक्ष यांना फोन करू शकता. ट्वेंटी फोर आवर्स सरपंच परिषदेचे अध्यक्ष तुमचे फोन घेतील. तुम्हाला गावाला जो जो काय विकास निधी हवा असेल तो शंभर टक्के देण्याचं काम आमचे दत्ताभाऊ काकडे करतात. तुम्ही येणाऱ्या काळामध्ये आता रंजनाताईला आम्ही आज सभासद करून घेत आहोत आणि येणाऱ्या ज्या तालुक्याच्या मेळाव्यामध्ये रंजनाताईंना समन्वयक पद मिळावं त्यासाठी मी शिफारस दत्ताभाऊ काकडे आमचे अध्यक्ष यांच्याकडे करणार आहोत. धन्यवाद. की अख्खं मंत्रालय जे चार महिने किंवा परत कोणीही जरी निवडून आलं, कोणत्याही पक्षात आलं तर आम्हाला पक्ष नसतो. तुमच्या गावामध्ये जे जे काय अडचणी येतील, ज्या ज्या निधी लागतील तो देण्याचा आमचा अध्यक्ष आणि आम्ही काटेकोरपणे प्रयत्न करू. आणि तुम्हाला मी ग्वाही देतो, लवकरात लवकरच अकोला तालुक्याची आम्ही एक मोठी मिटिंग घेणार आहे. त्या मिटिंगमध्ये आपल्या रंजनाताई समन्वयक म्हणून महाराष्ट्राच्या सरपंच परिषदेच्या मी एक शिफारस करेल आणि तो तुम्हाला अकोला तालुक्याचा समन्वयक म्हणून मी तुम्हाला परत त्यांना ग्वाही देतो, ज्यावेळेला अकोला तालुक्याची मिटिंग भरत असेल सगळ्या संपूर्ण सरपंचांची, त्यावेळेला मी ते डिक्लेअर करेल आमच्या अध्यक्षांच्या परवानगीने. आणि आमचा जो अध्यक्ष आहे काकडे साहेब, हे खूप खूप म्हणजे खूप स्वतःहून अनेक सरपंचांना मदत करतात, अनेक सरपंचांची कामं महाराष्ट्रामध्ये घेऊन जातात. त्यांना एवढी मोठी किंमत आहे महाराष्ट्रामध्ये की संपूर्ण मंत्री मंत्रालय, मुख्यमंत्री त्यांना एकदम जवळ ओळखतात. त्यामुळं आज आम्ही तुम्हाला परत एक ग्वाही देतो की वाघ वाघापूर ह्या गावचं याच्या पाठीमागे जे जे काय निधी लागल, जे जे काय तुम्हाला मदत हवी असेल ते आमच्या परिषदेकडनं तुम्हाला शंभर टक्के द्यायची ग्वाही देतो. आणि आज रंजनाताई बिनविरोध झाल्याबद्दल मी महाराष्ट्र सरपंच परिषदेच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीमध्ये त्यांनी खूप असा सिंहाचा वाटा घेऊन काम करावं की परत येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्याच परत बिनविरोध म्हणून निवडून यावं असं काम त्यांनी करावं. धन्यवाद.
वाघापूर गावच्या सरपंचपदी आज माझी बिनविरोध निवड झाली. मी ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थांचे आभार मानते. यापुढील गावचे विकास कामे प्रामाणिकपणे पार पार पाडील, मी प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी बराते परिवाराचा सदस्य. मागच्या पाच वर्षात गाव विकोपाला गेलतं, म्हणून त्या अनुषंगाने आहे त्याच बॉडीला काम करण्याची संधी दिली. त्या काम करण्याच्या संधीत प्रत्येकाला विविध पदं असे वेगवेगळ्या पद्धतीनं वाटून देण्यात आले का गावचा विकास व्हावा. ह्या गावात काड्या काढू करणारे जास्त असल्यामुळं अख्खं गाव एकत्र येऊन काड्या करणाऱ्यांच्या काड्या काही चालल्या नाही. पहिल्या वर्षी सरपंच सौ सीमाताई लांडे त्यांना एक वर्षाचा कालावधी देण्यात आला. दुसऱ्या दोन वर्ष सौ मनीषाताई वामन यांना दोन वर्षाचा कालावधी देण्यात आला व तिसरा टर्म हा सौ रंजनाताई बराते यांना देण्यात आला व सरपंचपदी हे तिन्ही बी महिलाच राहिल्या या गावात. आणि उपसरपंच म्हणून पहिलं वर्ष रोहिणी आवटींना देण्यात आलं, सौ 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 रोहिणीताई आवटी. त्याच्यानंतर चार वर्ष भाऊसाहेब दादा लांडे यांना देण्यात आलं. तर सर्व सदस्य एकत्र येऊन एका गटात येऊन ह्या गावचा विकास करण्याच्या मागं लागलेले आहे आणि सर्व ग्रामस्थांना एकच आनंदाचं वातावरण आहे का आमचं गाव बिनविरोध होत बिनविरोध होतंय आणि याला कुठलंही गालबोट लागता कामा नये, याच्यासाठी सर्व तरुण एकत्र येऊन प्रतिसाद देत आहे.